हा भयानुभव आपले सबस्क्रायबर महेश यांचा आहे. मी महेश, माझं वय तीस. मी मुंबईत राहतो आणि सध्या गोरेगाव पूर्व परिसरात एका नामांकित मोबाईल आणि लॅपटॉप रिपेअर शोरूममध्ये पार्ट टाईम नोकरी करतो. दिवसा कॉलेज आणि संध्याकाळी इथे काम असा माझा सध्याचा दिनक्रम आहे. पार्ट टाईम नोकरी यासाठी की घरच्यांना हातभार लागावा आणि मी नुकत्याच शिकलेल्या मोबाईल रिपेअरिंगच्या कोर्सचा अनुभव मिळावा. माझा पगार जेमतेम सात आठ हजार रुपये. मुंबईसारख्या शहरात या पैशात भागवणं किती कठीण आहे हे माझं मलाच माहीत. त्यात माझ्या बॉसना वाटतं की मी फक्त मोबाईल दुरुस्त करण्यासाठी नाही तर त्यांच्या प्रत्येक वैयक्तिक कामासाठी उपलब्ध आहे. दिवसभराचा थकवा आणि कॉलेजमधून आलेला शारीरिक ताण असतानाही मला हे एक्स्ट्राचे काम करावेच लागतात. आजही काही वेगळं नव्हतं. दुपारपासून आमच्याकडे तीन चार मोठ्या कॉम्प्लिकेटेड रिपेअर ऑर्डर आल्या होत्या. त्या पूर्ण करण्यासाठी आवश्यक असलेले काही महत्त्वाचे पार्ट्स आमच्या गोरेगावच्या शोरूममध्ये उपलब्ध नव्हते. ते पार्ट्स विक्रोळी किंवा पवई बाजूच्या एका मोठ्या सप्लायरकडेच मिळतात. संध्याकाळचे बरोबर सात वाजले होते. मी माझी शिफ्ट संपवून घरी जाण्याच्या तयारीला लागलो होतो. तेवढ्यात बॉस माझ्या समोर आले. महेश, आज तुला घरी जायला उशीर होईल, बॉस शांतपणे म्हणाले. ते विक्रोळीचे पार्ट्स खूप महत्त्वाचे आहेत, मला आताच्या आता ते आणून हवेत. माझ्या कपाळावर आट्या पडल्या. दिवसभर काम करून झालं, आता पुन्हा तीस किलोमीटरचा प्रवास. मला खूप राग आला होता, पण बोलून काही फायदा नव्हता. साहेब, आता खूप उशीर झालाय. जवळपास पंधरा किलोमीटर एकतर्फी प्रवास आहे. जाऊन येऊन तीस किलोमीटर होतील. मला खूप वेळ लागेल. मी माझ्या आवाजातील नाराजी लपवली नाही. बॉस शांतपणे म्हणाले, ते मला माहीत आहे, पण हे पार्ट्स उद्या सकाळीच ग्राहकांना लागतील. तू माझी मोटारसायकल घेऊन जा. वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरून नको जाऊस. आरे कॉलनीच्या शॉर्टकटने जा, वेळ वाचेल. बॉसने दिलेला मार्ग मला माहिती होता. गोरेगाव पूर्वापासून निघाल्यावर वेस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या जवळून जाऊन महानंद डेअरी किंवा फिल्म सिटीच्या जवळून आरे कॉलनी रोडमध्ये प्रवेश मिळतो. हा रस्ता जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडला जोडतो आणि तेथून विक्रोळी किंवा पवईच्या औद्योगिक वसाहतीतील सप्लायरकडे जाता येते. हा रस्ता खरोखर शॉर्टकट आहे, पण रात्रीच्या वेळी तो किती भयावह असू शकतो हे मला माहिती होतं. मी मनात विचार केला, जेमतेम सात आठ हजार पगार आणि त्यात हे जीवघेणे एक्स्ट्रा काम, पण बॉसचा आदेश पाळण्याशिवाय पर्याय नव्हता. मी बॉसची जुनी विचित्र आवाज करणारी आणि काहीशी जड अशी मोटारसायकल घेतली. साडेसात झाले होते. थोडी गर्दी अजूनही रस्त्यावर होती. गोरेगाव पूर्वेतील गजबजलेल्या रस्त्यावरून मी आरेच्या एंट्री गेटजवळ पोहोचलो. महानंद डेअरीजवळ वेस्टर्न एक्सप्रेस हायवे सोडून आरे कॉलनी रोडकडे वळताच वातावरण पूर्णपणे बदललं. बाहेरची गर्दी अचानक शून्यावर आली. हवेत थंडगार आणि ओलावा जाणवला. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेली घनदाट झाडी आता सूर्यास्ताचा शेवटचा प्रकाशही गिळून बसली होती. मी आरे चेक नाक्यावरून आत प्रवेश केला आणि माझी मोटारसायकल वेगाने विक्रोळीच्या दिशेने घेतली. माझ्या मोबाईलचा नेटवर्क सिग्नल अचानक गेला. आरे कॉलनीतील विचित्र वळणे आणि रस्त्यावरील अपुरे दिवे यामुळे मला वाटू लागलं की मी मुंबईत नाही तर कुठल्या तरी अनोळखी गडद जंगलातून प्रवास करत आहे. मला पार्ट्स घेऊन पुन्हा याच भयावह रस्त्यावरून परत यायचे होते. ही कल्पनाच माझ्या मनात अज्ञात भीतीची पहिली ठिणगी टाकून गेली. गोरेगावच्या शोरूममधून निघालो होतो, पण माझ्या मनात बॉस आणि माझ्या तुटपुंज्या पगाराबद्दल प्रचंड राग खदखदत होता. दिवसभर कॉलेज, मग शोरूममध्ये मोबाईलचे किचकट रिपेअरिंग करून शरीर थकून गेलं होतं आणि आता रात्री साडेसात वाजता मला हे अतिरिक्त काम करावे लागत होते. बॉसची जुनी विचित्र आवाज करणारी मोटारसायकल घेऊन विक्रोळीला जायचं, तेही आरेच्या शॉर्टकटने, हे कल्पनाच माझा राग आणि निराशा वाढवत होती. मुंबईत इतका वेळ रस्त्यावर प्रचंड उष्णता आणि गरमी होती, पण आरेच्या प्रवेशद्वारातून आत येताच अनैसर्गिक थंडी जाणवली. जणू काही मी मुंबईत नाही तर कुठल्या तरी उंच डोंगराच्या दरीत आलो आहे. रस्त्याच्या दुतर्फा असलेली घनदाट झाडी आणि उंच वृक्षामुळे आकाशाचा एक तुकडाही दिसत नव्हता. मी मोटारसायकलचा वेग फुल केला. भीतीमुळे मला लवकर हा रस्ता पार करायचा होता. ती जुनी डबडी मोटारसायकल वाजत वाजत त्या शांत जंगलातून धावत होती. तिचा मोठा आवाज त्या निर्जन वातावरणात घुमत होता. या आवाजाने माझ्या मनात अधिक भीती निर्माण केली. रस्त्यावरील दिवे अपुरे आणि खूप दूरवर होते, त्यामुळे हेडलाईटचा उजेडही पूर्णपणे अंधार भेदण्यास असमर्थ ठरत होता. मी घड्याळात पाहिलं. आता जवळपास रात्रीचे आठ वाजले होते. मी कशीबशी आरे कॉलनी पार केली आणि जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड मार्गे विक्रोळी पवई औद्योगिक वसाहतीतील त्या गोदामात पोहोचलो. गोदामात शिरताच मला थोडा दिलासा मिळाला, कारण आता मी जंगलाबाहेर होतो. मी त्यांना पार्ट्सची लिस्ट दिली. तिथे विनोद नावाचा कर्मचारी होता. मला खूप घाई होती, पण तो मात्र रमत गमत काम करत होता.
कॉलेजमधील मुलाला काय घाई अशा आविर्भावात तो पार्ट्स शोधत होता. कधी हा डबा उचल तर कधी तो ठेव असा त्यांचा संतपणा चालू होता. माझ्या मनात प्रचंड ताण वाढला होता. मी मनात चिडून विचारले, याला काय माहीत मला पुन्हा रात्री दहा वाजता त्याच भयावह रस्त्यावरून परत जायचंय आणि हा माणूस इतका निवांत आहे. त्या विनोदच्या रमतगमत कामामुळे घड्याळाचे काटे पुढे सरकले. पार्ट्सचे पॅकिंग होईपर्यंत रात्रीचे बरोबर दहा वाजले. आता मला आणखीनच घरी जाण्याची घाई लागली आणि पुढील भयावह प्रवासाची चिंता वाटू लागली. मी पार्टची पिशवी मोटारसायकलला बांधली. मला माहीत होतं आता आरे कॉलनी अधिक भयावह झाली असेल. रात्रीचे बरोबर दहा वाजले होते. विक्रोळीच्या त्या गोदामातून बाहेर पडलो तेव्हा मला प्रचंड घाई आणि ताण जाणवत होता. विनोदच्या रमतगमत कामामुळे दोन तास वाया गेले आणि आता पुन्हा आरेतून जायचं या विचारानेच माझा संताप वाढत होता. मी पार्टची जड पिशवी मोटारसायकलच्या सीटला बांधली आणि गोरेगावच्या दिशेने प्रवास सुरू केला. जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड ओलांडून मी पुन्हा आरे कॉलनीच्या निर्जन रस्त्यात प्रवेश केला. दहा वाजता आरेचे वातावरण पूर्वीपेक्षा जास्त भयावह झाले होते. दिवसा असलेली अनैसर्गिक थंडी आता अधिक तीव्र झाली होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी असलेली झाडी पूर्णपणे काळोख घेऊन उभी होती. दिवसा येणारे तुरळक आवाजही आता थांबले होते. रस्ता पूर्णपणे सुनसान होता. माझ्या मोटारसायकलचा मोठा आवाज आता त्या भयावह शांततेत घुमत होता आणि तो आवाज मला भीतीदायक वाटत होता. मी घाबरून बाईकचा वेग वाढवण्याचा प्रयत्न केला, पण जुनी मोटारसायकल वेगाने पळण्यास तयार नव्हती. मी आरे कॉलनीच्या अंदाजे मध्यभागी होतो. माझ्या डोक्यात बॉसचे विचार आणि घरी जाण्याची घाई चालू असतानाच अचानक मोटारसायकलने कुचकुच असा आवाज केला आणि ती बंद पडली. मी किक मारली, पुन्हा किक मारली, पण काही उपयोग झाला नाही. मोटारसायकल जागची हलेना. माझ्या हातातून घाम फुटला. आताच का याचं निर्जन ठिकाणी, असा विचार मनात येऊन मला माझा राग आणि हताशपणा दोघांचाही अनुभव आला. मी मोटारसायकल रस्त्याच्या बाजूला उभी केली आणि आजूबाजूला पाहिलं. माझ्या हेडलाईट्समुळे दूरवरचा रस्ता दिसत होता, पण तो पूर्णपणे रिकामा होता. मी जोरजोरात हॉर्न वाजवला, पण माझ्या हॉर्नच्या प्रतिध्वनीशिवाय मला काहीच ऐकू येत नव्हतं. माझा मोबाईल नेटवर्क सिग्नल माझ्या मोबाईलचा नेटवर्क सिग्नल तर केव्हाच गेला होता. मला तिथं एकट्याला राहण्याची कल्पनाच मृत्यूच्या भीतीसारखी वाटत होती. मी मदतीसाठी इकडे तिकडे पाहिलं, पण दूरपर्यंत रस्ता दिसत असूनही कोणीही नव्हतं. माझ्या मनात आता प्रचंड भीती होती.
मी अगदी हताश होऊन पुन्हा बाईकला किक मारत होतो. हे काम मला माझ्या सात हजार रुपयाच्या पगारात परवडणारं नाही असं मी स्वतःला बोलत होतो. अचानक मागून मोटारसायकलचा आवाज आला. मला काही क्षण विश्वासच बसेना. मी डोळे ताणून पाहिलं. दूरपर्यंत मोकळा रस्ता स्पष्ट दिसत असतानाही ती मोटारसायकल अचानक कुठून प्रकट झाली होती. मी मागे वळून पाहिलं. एक माणूस माझ्या दिशेने येत होता. त्याने गाडी माझ्या जवळ आणून थांबवली. मला थोडा जीव वाचल्याचा आधार वाटला, पण त्याला निरखून पाहिल्यावर माझ्या मनात संशयाची पाल चुकचुकली. त्या माणसाचे डोळे एकदम तर्र झालेले होते, लाल आणि सुजलेले. त्याची मान अशी डुकडुक डोलत होती जणू त्याने दारू पिऊन आपले भान गमावले आहे. तो माणूस मला नक्कीच पेलेला वाटला. त्याचे कपडेही जुनाट होते. हा इतका दारुडा माणूस अचानक इथे कुठून आला असे विचार माझ्या मनात आले. मी पटकन त्याला विनंती केली, काका, माझी मोटारसायकल बंद पडली आहे. तुम्ही मला इथून थोडं पुढे असणारं एक मेकॅनिक गॅरेज आहे, तिथपर्यंत सोडता का? मी मेकॅनिकला घेऊन इकडे येतो. त्याने मला काही उत्तर दिलं नाही. त्याने एकदम हसत हसत मान डोलावली. मान डोलावली की त्याची दारूमुळे ती हलत होती, मला तेच समजलं नाही. पण त्याने मला मदतीची खूण केली होती. मी लगेच त्याच्या मागच्या सीटवर जाऊन बसलो. त्या माणसाने गाडी सुरू केली, पण गाडीचा वेग त्याने फक्त वीस इतका हळू ठेवला. मला कंटाळा येऊ लागला. बाप रे, सायकल चालवणार पण आम्हाला क्रॉस करून जाईल असं मला वाटलं. पण मी स्वतःला समजावलं, बरं झालं, जास्त दारुड्या माणसाला जास्त जोरात गाडी चालवून तसा पण काही उपयोग नसतो. निदान मला तरी लिफ्ट मिळाली, कुणाची तरी साथ मिळाली. नाहीतर मला तर आरे कॉलनीमध्ये खूप भीती वाटत होती. गाडी हळूहळू चालत होती आणि अंधार अधिकाधिक गडद होत होता. मला कंटाळा आला. त्या माणसाशी बोलण्यात काही फायदा नव्हता असं मला वाटलं. मी वेळ जावा म्हणून मोबाईलमध्ये डोकं घातलं. फेसबुकवर मेसेज चेक करू लागलो. पाच दहा मिनिटं अशी शांतपणे गेली. माझ्या मनात आता थोडा आधार वाटत होता. मी आता लवकरच आरे कॉलनीतून बाहेर पडणार होतो. मी मोबाईल बाजूला ठेवला आणि समोरच्या रस्त्यावर पाहिलं. मी जसं समोर पाहिलं तसं माझं हृदय घशाशी आलं. माझ्या छातीतली धडधड इतकी वाढली की मला वाटलं आता ती थांबेल, कारण त्या माणसाला डोकंच नव्हतं. ज्याला मी दारुड्या समजत होतो ते फक्त धड होतं. त्या धडाला काहीच जोडलेलं नव्हतं. त्याचा गळा जिथे संपला होता तिथे सर्वत्र रक्त लागलेलं होतं. ते धड तसेच गाडी चालवत होतं. गाडी चालवताना धड यांत्रिकपणे हलत होतं.
माझ्या पायाखालची जमीन सरकल्यासारखी झाली. ती दारूमुळे डोलणारी मान नव्हती, तर डोक्याचा अभाव होता. मी इतक्या जोरात ओरडलो की माझा तो ओरडा त्या शांत जंगलात घुमला. माझ्या अंगावरचा काटा आणि भीती आता शिगेला पोहोचली होती. माझ्या डोक्यात विचार आला, या चालत्या गाडीवरून उडी मारायची आहे. मी मागचा पुढचा विचार न करता चालत्या गाडीवरूनच खाली उडी मारली. नशीब बलवत्तर, गाडीचा स्पीड कमी होता, त्यामुळे मला कमी लागलं. पण मी त्या रस्त्यावर जोरदार आदळलो आणि त्या बाजूच्या झाडीत ढकललं गेलो. माझ्या हाताला आणि पायाला बरंच खरचटलं होतं. मी धडपडत उठून पाहिलं, ती डोके नसलेली मोटारसायकल अचानक थांबली आणि हळूच मागे वळली. आता ती मोटारसायकल माझ्यासमोर उभी होती आणि त्या ढरावर चेहरा होता, डोके होते. तो माणूस माझ्याकडे रागाने बघत होता. त्याचे डोळे आता रागाने भरलेले होते. त्या दारूचा लवशेष नव्हता. वेडा आहेस का रे? तो रागाने ओरडला. चालत्या गाडीवरून उडी कोण मारतो? वेडा कुठचा साला! असे मला दोन चार शिव्या देऊन त्याने आपली गाडी तशीच घेतली आणि तो पुढे निघून गेला. मी वेड्यासारखा डोळे फाळून फाळून त्याला लांबून बघत बसलो. मला काही समजेना, हा काय प्रकार होता? तो माझा भास होता की कोणीतरी भयानक माझ्याशी खेळ करत होता? मला इतका जबरदस्त धक्का बसलेला होता की माझ्या अंगातली शक्ती संपली. मला तिथेच भोवळ आली आणि मी बेशुद्ध पडलो. सकाळच्या सूर्यकिरणाने माझ्या अंगाला स्पर्श केला तेव्हा मला जाग आली. मी डोळे उघडले. मी रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडीमध्ये पडलेलो होतो. माझं शरीर संपूर्ण दुखत होतं आणि माझं डोकं एकदम जड वाटत होतं. मला कालचा प्रसंग अस्पष्टपणे आठवला आणि पुन्हा भीतीची एक लहर अंगावर आली. मी थरथरत्या हाताने माझा मोबाईल घेतला आणि लगेच माझ्या भावाला फोन केला. मी त्याला फक्त मला आरेत अपघात झाला आहे, तू लवकर ये एवढंच सांगितलं. पुढच्या अर्ध्या तासात माझा भाऊ आणि त्याच्यासोबत एक त्याचा मित्र आला. माझ्या भावाने मला गाडीवर घेतलं आणि आम्ही घरी आलो. त्याच्या मित्राने माझ्या बॉसची मोटारसायकल शोरूममध्ये नेऊन दिली. बॉसचे तोपर्यंत कितीतरी मिस कॉल माझ्या मोबाईलवर येऊन गेले होते. तो काय प्रसंग होता, कसला प्रसंग होता की माझा फक्त भास होता मला माहीत नाही. पण भास इतका भयानक असू शकत नाही, इतका रिअल असू शकत नाही. हा इतका भयानक प्रसंग होता माझ्या आयुष्यातला की आजही आठवला की माझी छाती धडधडते.